तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री श्री गुरुकुल येथे भारतीय स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र कानडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त पोलीस उपायुक्त सुरेश कंदले प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. संस्थेचे सचिव डॉक्टर नागनाथ कुंभार, संचालिका डॉक्टर रुपाली कानडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र कानडे, पोलीस उपायुक्त सुरेश कंदले यांनी मानवंदना दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी कवायत, संचलन, योगा, जिम्नॅस्टिक, मलखांब, लाठीकाठी, एरोबिक्स, भारत देशाची व राष्ट्रध्वजाची प्रतिकृती, जय हो हे गीत आणि शहीद भगतसिंग, सुखदेव व राजगुरू यांच्या जीवनावरील नाटिका सादर केली. यावेळी सुरेश कंदले व डॉक्टर जितेंद्र कानडे यांनी मनोगत व्यक्त केले व सर्वांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामेश्वर सावंत यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक लक्ष्मण नरे यांनी मानले. कार्यक्रमास उद्योगपती करबसप्पा धमुरे, डॉक्टर हरिदास मुंडे, गुणवंत मुळे, पत्रकार सचिन तोगी, दयानंद काळुंके, संजय अलुरे, शिवशंकर तिरगुळे आदी मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक शिवराज भुजबळ, क्रीडा विभाग प्रमुख दादाराव घोडके, रतन विश्वकर्मा यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.